वेंगुर्लेत शिवसेनेनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. गुरुवारी वेंगुर्ले इथं आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातील आडेली, खानोली, वायंगणी, दाभोलीमधील तसेच वेंगुर्ला शहरातील शेकडो विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार दीपक केसरकर, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. स्वामिनी मंगल कार्यालयात गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात शिवसेनेत विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांच्या नेतृत्वाखाली आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातील युवा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गडेकर, ओंकार धुरी, सचिन वेंगुर्लेकर, दिनेश पेडणेकर, दशरथ पेडणेकर, सेजल गवडेकर, मनस्वी साळगावकर, मनीष साळगावकर, ओंकार कामत, यश कामत, अक्षय कामत, समीर कामत, सचिन दुतोंडकर, विठ्ठल खरात, विजय गोवेकर यांच्यासहित आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातील सुमारे एकशे पन्नास कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. तसेच जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख उमेश शेरव, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, युवासेना शहर प्रमुख सागर गावडे, महिला शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर यांच्या नेतृत्वाखाली वेंगुर्ले शहरातील सामाजिक कार्यकर्ते आदित्य खानोलकर, सुरेंद्र चव्हाण, मानसी पालव, श्याम कोलगेकर यांच्यासहित हॉस्पिटल नाका, वडखोल, किनळणे, भटवाडी आदी भागातील सुमारे शंभर कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार दीपक केसरकर, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरव, उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई, सुहास कोळसुलकर इतर मान्यवर उपस्थित होते.
दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाची धुरा वाहत असताना अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातून आज आपल्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आता प्रवेश करून घेतले.
वेंगुर्ला तालुक्याचे आमचे नितीन मांजरेकर तालुका प्रमुख आडेली गावामधील गेल्या अनेक दिवसापासून दोन तीन वेळा प्रवेश घेण्यासाठी सातत्याने तिकडची मंडळी सांगत होती आणि या निवडणुकीच्या माध्यमातून बरेचसे असे पदाधिकारी आहेत आडेली मतदारसंघामध्ये ज्या जे काम नितीन मांजरेकर यांनी गेल्या दोन तीन वर्षापासून आडेली असेल किंवा या पाचही मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये केलेलं आहे, या कामाच्या कामाची पोच पावती म्हणून अनेक पदाधिकारी अनेक कार्यकर्ते हे या ठिकाणी दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. खरं तर भाई सांगायचं झालं तर वेंगुर्ला शहरामध्ये सुद्धा अनेक पदाधिकारी या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये वेगवेगळ्या पक्षातून येणार आहे, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सातत्याने वेगवेगळ्या काही गोष्टी डोळ्यासमोर येत असतात. मला तिकिटाच्या माध्यमातून किंवा अन्य ज्याचं नेतृत्व या ठिकाणी गेले अनेक वर्ष केसरकर साहेबांचं या मतदारसंघामध्ये आहे आणि या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दीपकभाईंनी गेल्या पंधरा सोळा वर्षामध्ये या ठिकाणी जे काम केलेलं आहे, जर निधीच्या माध्यमातून असेल, लोकांच्या करता सिंधुरत्न योजना या माध्यमातून असेल, जी जी कामं महिलांच्या करता असतील, शेतकऱ्यांच्या करता असतील, मच्छीमारांच्या करता असतील, त्या वेगवेगळ्या योजना या दीपकभाईंच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाला प्राप्त झालेल्या आहेत.
आज शिवसेना या कुटुंबामध्ये आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सचिन वालावलकर आपण प्रवेश घेतला. शिंदे साहेब नेहमी म्हणतात की हा पक्ष नसून आपला परिवार आहे, आपला कुटुंब आहे. या पक्षामध्ये आपला सर्वांचा शंभर टक्के सन्मान या ठिकाणी राखला जाईल. आपल्याला असं वाटणार नाही की आपण कुठे होता तिथून आपण इथे आलो, आपण या कुटुंबामध्ये होतो, अशा प्रकारचं वातावरण आपले सर्व आमचे श-, तालुका प्रमुख असतील, वेगवेगळे पदाधिकारी आपल्या वेंगुर्ल्यातले असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला सातत्याने तुम्ही कधी हाक द्याल त्या हाकेला आम्ही सर्वच जण कधी ओढ म्हटल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची तुम्हाला तुम-, आमच्या कुटुंबामध्ये आम्ही तुमचं स्वागत करू.
सर्वप्रथम शिवसेना पक्षामध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या येण्याने पक्षाची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे. सर्वप्रथम मी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो, त्याचबरोबर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो आणि सर्वप्रथम सचिनजींना मनापासून त्यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. अशा तऱ्हेची मोजकीच लोकं असतात की जी आपल्या वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा पक्षाची आठवण ठेवतात. त्यांनी तुमचा सगळ्यांचा प्रवेश घडवून आणला, अनेक युवक मंडळींचा प्रवेश घडवून आणला आणि एक नवीन ऊर्जा ही शिवसेना पक्षाला प्राप्त झालेली आहे. की आपण आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला म्हणजे सगळं संपलं असं नाही, तर पुढच्या काळामध्ये आपली जी वेगवेगळी कामं असतील ती कामं करण्याची जबाबदारीसुद्धा आम्हा सर्वांवर आहे. आणि आपण सर्वांनीच मिळून ह्या वेंगुर्ला शहराचा आणि वेंगुर्ला तालुक्याचा विकास करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, युवा प्रमुख सर्व लोक इथं उपस्थित आहेत आणि ते सुद्धा दिवस रात्र आपल्यासाठी मेहनत घेतील याची मी आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो.